सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
चारशे वर्ष जुना वटवृक्ष उन्मळला, पर्यावरणप्रेमींमध्ये हळहळ. मिरज तालुक्यातील भोसे येथे उभा असलेला सुमारे चारशे वर्षापूर्वीचा वटवृक्ष पाच दिवसांच्या सलग पावसानंतर अचानक कोसळला आहे. या वटवृक्षाला वाचवण्यासाठी झालेल्या आंदोलनानंतर महाराष्ट्र सरकारने राष्ट्रीय महामार्गांसाठी वृक्षतोडीबाबतचा कायदा बदलून वृक्षतोड न करण्याचा नवा कायदा केला होता. मात्र कायदा होऊन तीन वर्ष होण्यापूर्वी महामार्गाच्या कामात कमकुवत झालेला हा वृक्ष कोसळला आहे. आता त्याचे आहे तिथेच पुनर्वसन करावे अशी भोसेतील गावकरी यांनी मागणी केली आहे. सुमारे चारशे वर्षापूर्वीचा हा वटवृक्ष भोसरीच्या यल्लामा देवीच्या दारात उभा होता. नागपूर कोल्हापूर महामार्गावर भोसे येथे असलेला हा वटवृक्ष तोडून महामार्ग निर्माण करण्याचा घाट हायवे अथॉरिटीने घातला होता. मात्र पर्यावरणवादी कार्यकर्ते प्रवीण शिंदे आणि त्यांच्या वनराई संस्थेच्या सहकार्यांनी वटवृक्षाखालीच उपोषण सुरू करून वृक्षतोडीला विरोध केला होता. या आंदोलनाची दखल घेऊन तत्कालीन पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी हा वटवृक्ष तोडू नये म्हणून प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नांना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी प्रतिसाद देत वटवृक्ष न तोडता रस्त्याचे डिझाईन बदलायचे आदेश दिले. त्यानुसार रस्त्याची डिझाईन बदलून वटवृक्षाला खेटून हा महामार्ग पुढे नेण्यात आला. मात्र या कामाच्या दरम्यान वृक्षाच्या मुळांना गंभीर इजा पोहोचली असावी असे आता हा वृक्ष कोसळल्यानंतर दिसून आले आहे. महामार्गाच्या कामासाठी आधी केलेल्या खोदाईमुळे आणि भिंतीमुळे त्याच्यामुळे इजा पोचली असावी असे स्थानिकांचे म्हणणे आहे. गेली पाच दिवस या परिसरात जोरदार पाऊस पडत आहे. ओढ्याला प्रचंड पाणी असल्याने कमकुवत झालेला हा वटवृक्ष स्वतःच्याच भाराने कोसळला असावा अशी ग्रामस्थांची धारणा आहे. राज्याचा कायदा बदललेल्या या ऐतिहासिक मार्गावर असलेल्या वटवृक्षाचे आहे त्याच ठिकाणी पुनर्वसन करण्याचे काम शासनाने हाती घ्यावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. हा वटवृक्ष वाचवण्यासाठी प्रयत्न करणारे पर्यावरणप्रेमी पत्रकार प्रवीण शिंदे म्हणाले, वटवृक्ष उन्मळून पडल्याची ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. मात्र ग्रामपंचायत प्रशासन आणि लोकसहभागातून या झाडाची स्मृती जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. चारशे वर्षे जुन्या झाडाच्या फांद्यापासून चारशे रोपे लावून जोपासण्याचा मानस शिंदे यांनी बोलून दाखवला.
वर्षापूर्वी राष्ट्रीय महामार्ग रत्नागिरी नागपूर या हायवेचं बांधकामात हा वटवृक्ष जो आहे तो जाणार होता. हा या वर वडाचं जे ऐतिहासिक महत्त्व आहे, हा चारशे वर्ष जुनं वडाचं वडाचं झाड आहे. तर या झाडाचं आज दुर्दैवानं हा झा हे जे झाड आहे ते कोलमडलेलं आहे आणि या आता यापुढं आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की हे झाड जे आहे त्याचा बुंद्याचं जतन केलं जाणार आहे. त्यानंतर या झाडाच्या ज्या फांद्या आहेत तर त्या फांद्या सह्याद्री देवराईच्या सगळ्या टीमकडून, शिवाय अग्रणी देवराई जे आहे धुळगावला तिथं शंभर झाडं, भोसे गावात शंभर झाडं आणि इतर ठिकाणी असे झाडं जे आहेत ती आम्ही याचे फांद्या पुनर्रोपण करणार आहोत आणि याचा जो बुंदा आहे त्या बुंद्याचं देखील या ठिकाणी आम्ही जतन करणार आहोत, असा आज निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.